नमस्कार शेतकरी बांधवांनो, हळदीच्या दरात तेजी येणार की मंदी? आज महाराष्ट्रातील प्रमुख हळद बाजार समितींमध्ये काय भाव मिळाले आणि पुढील काळात हळदीचे दर कसे राहतील जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 मे 2025 रोजीचे आजचे हळदीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. गेल्या काही महिन्यापासून हळदीच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यात हळदीची आवक आणि दरामध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोलीमध्ये एकूण आवक आली आहे 1840 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे 11,000 तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 13,000 रुपये. सर्वसाधारण दर राहिला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईत एकूण आवक आली 152 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 19,000 तर सर्वाधिक दर भेटला आहे 25,000. सर्वसाधारण दर राहिला आहे 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. सेनगावमध्ये एकूण आवक आली आहे 215 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे 11,500 तर सर्वाधिक दर भेटला आहे 12,750 आणि सर्वसाधारण दर राहिला आहे 12,000 रुपये.
अशाच शेतीविषयक नवनवीन योजना, दररोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडमध्ये एकूण आवक आली आहे 1200 क्विंटल.
धन्यवाद.
कमीत कमी दर भेटला आहे 11,525 तर सर्वाधिक दर भेटला आहे 13,275 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला आहे 12,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. वसमतमध्ये एकूण आवक आली आहे 1082 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 11,400 तर सर्वाधिक दर भेटला आहे 14,300 रुपये. सर्वसाधारण दर राहिला आहे 12,850. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. यामध्ये एकूण आवक आली आहे 410 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 10,500 तर सर्वाधिक दर भेटला आहे 20,000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला आहे 12,500 रुपये. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.